ॲक्च्युली मारवाडी युवा मंच हा सदैव सेवा कार्यासाठीच आहे आणि यावर्षी आपण पाहताय की RP road सारख्या ठिकाणावर मोठ्या प्रमाणावर प्रसादीचं आयोजन झालेलं आहे. परंतु आमच्या ही गोष्ट लक्षात आली की जुन्या जालना भागात गांधी चमन येथेही खूप सुंदर देखावे आहे आणि या भागातही भरपूर लोक येतात, तर या लोकांसाठी काहीतरी करावं आणि त्या भागापेक्षा या भागावरही लक्ष द्यावं, या विचाराने आम्ही यावर्षी इथे इडली चटणी सर्व भाविकांसाठी ठेवलेली आहे.
उद्या पुरी भाजीचं आयोजन पण मारवाडी युवा मंचतर्फे आपण केलेलं आहे. सेम ठिकाण आहे, उद्या पण राहील प्रसादी.
लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव हा सार्वजनिक गणेश उत्सव हा लोकांचा सार्वजनिक कामात जास्तीत जास्त सहभाग व्हावा, लोक चळवळ चालावी याच्यासाठी केला होता. मारवाडी युवा मंचाने लोकांसाठी जवळपास जालन्यात गणपती बघायला 5 ते 6 तास लागतात सगळे गणपती बघायला. त्यावेळेस जेव्हा घरातून लहान लहान बालगोपाल निघतात, त्यांना रस्त्यामध्ये कुठेही काही कमतरता भासू नये त्यासाठी विविध ठिकाणी वेगवेगळ्या खाद्यपदार्थाची स्टॉल लावले जातात. मारवाडी युवा मंचाने हा नाविन्यपूर्ण उपक्रम जुना जालना भागात, जिथं खूप कमी स्टॉल लागतात, अशा भागात केलेला आहे आणि पुढच्या वर्षीही असे नवनवीन उपक्रम मारवाडी युवा मंचातर्फे, मारवाडी संमेलनतर्फे जालना शहरासाठी केले जाणार आहे.